प्लेन में मिल जाएगा.
थोडा गोल्डिश कलर आहे.
एम से लेके 5XL.
कोणता आहे हा?
ये चिकन वर्क.
चिकन वर्क आहे ना, हे व्हाईटमध्ये पण सुंदर आहे. हे सगळे आतमध्ये लावले आहेत का पीस?
हाँ,
हे काय?
ग्रीन कलर मिल जाएगा. ये कुर्ती आएगी, ग्रीन कलर मिल जाएगा, सब में बैक प्रिंट रहेगा, इम्पोर्टेड फैब्रिक आएगा,
अरे वा, साहेब पण बघितल्यावरतीच आहे ना क्वालिटी छान वाटते. हा एक छान आहे आपण.
वैरायटी भी मिल जाएगा इसमें.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो नेरूळ वेस्टला, तेरणा कॉलेजचा ग्राउंड आहे. त्या ग्राउंडमध्ये आहे ना कपड्यांवरती आहे ना सेल चालू आहे. इकडे आपल्याला कुर्ती आहे ना 400 रुपयापासून मिळणार आहे आणि एमपासून ते 5XL किंवा 7XL पर्यंत इकडे साईज आहे. शेवटची तारीख आहे 4 मे 2025 आणि वेळ आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले तुम्हाला मी गेट दाखवतो आहे. बघा, एक गेट आहे, हे समोरच आपण बघू शकतो नाही बघा, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. बरोबर मंदिरच्या समोरच एक ग्राउंड आहे, सेक्टर 12 आहे, नेरूळ वेस्टला आहे. आणि इकडे हे बघा, हे चर्च आहे आणि तेरणा कॉलेज आहे. इकडे ना तेरणा कॉलेजचं आहे आणि तेरणा कॉलेजचं ग्राउंड आहे. हे बघा, हे असं पूर्ण हा सेल लागलेला आहे आणि आपण दोन भागामध्ये हा व्हिडिओ करतोय. त्या साईडला आहे ना किड्सचं आहे, म्हणजे लहान मुलांचं आहे सगळं काही, आणि इकडे बघा लेडीजचं आहे. तर हा एक व्हिडिओ करणार आहे आणि तो एक व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता आत जाऊया. मित्रांनो, आता इकडे आपण जे बघतोय ना लेडीजचं सेक्शन बघतोय. या साईडला आपल्याला आहे ना कुर्ती बोला किंवा बघा असे 3 पीसचे सेट बोला, सगळं काय आपण डिटेलमध्ये व्हिडिओ करणार आहे. तर सगळ्यात पहिले बघा हे आपण बघतोय 399 रुपयाला आहे आणि साईज याच्यामध्ये चालू होते 28पासून साईज चालू होते.
24
24, अच्छा 24पासून ते 38पर्यंत.
से 38.
मला एक एक पीस दाखव ना यातले. हे बघा कलर सुंदर आहे.
ये एम्ब्रॉयडरी वर्क आएगा, हैंड वर्क, डेनिम कपड़े में.
हे डेनिमचा कपडा आहे.
हाँ, इसमें कलर वैरायटी मिल जाएगी, पर्पल मिल जाएगा, प्लेन में चाहिए तो प्लेन में मिल जाएगा. इसमें ब्लू कलर आएगा,
मोठी साईज दाखव ना यात, मोठी साईज दाखव एक.
एक ये फुल साइज है.
अच्छा, कपडा दाखव, कपडा छान आहे हा ना, मस्त आहे.
कपड़ा डेनिम कपड़ा, इम्पोर्टेड कपड़ा है.
399ला ना, छान.
हाँ, 399. इसमें एक ये कलर भी आ जाएगा आपको,
दाखव बरं. अरे वा, हा पण सुंदर आहे.
बेबी पिंक आएगा, एक ये आएगा,
अच्छा,
एक आपको वो मिल जाएगा अपना ये कलर,
ऑफ व्हाईट कलर, थोडा गोल्डिश कलर आहे हा, बिस्किट कलर.
हाँ बिस्किट कलर,
हा सगळे 399ला आहे ना.
सब 399.
आणि इकडे दाखव हे काय आहे?
ये गाउन है,
अच्छा, 999ला आहेत का हे?
हाँ 999 में आएगा.
यात दाखव मला 2-4 पीस. ह्याच्यामध्ये साईज काय येणार
इसमें आपको मिल जाएगा एम से लेके 5XL तक, 5XL 6XL.
दाखव बरं मला, मोठी मोठी साईज दाखव. XXL L दाखव. हां,
ये देखो, ये एल साइज है.
अच्छा,
कलर वैरायटी भी मिल जाएगी.
हा कपडा कोणता आहे? हा चिकन वर्क आहे ना?
ये चिकन वर्क
हे व्हाईटमध्ये पण सुंदर आहे हा. हा बघा छान. तर 999ला आहे.
ब्लैक भी है.
अच्छा, ब्लॅक पण आहे.
कलर वैरायटी मिल जाएगी आपको.
कलर साईज सगळं मिळून जाईल ना आपल्याला?
हाँ,
आणि हे कितीला आहे? हे काय कॉडसेट आहे काय?
ये अपना हाँ कोट साइड में जाता है.
कॉडसेटला आहे ना? कितीला आहे तो?
ये अपना प्राइस अंदर लगा हुआ.
अच्छा, आहे ना प्राईस, ठीक आहे. हे बघ.
एक ये भी है, 1500 में आएगा, कराची पैटर्न.
कोणतं? अच्छा, 1500 रुपयाला.
हाँ
हे सगळे आतमध्ये लावले आहेत का पीस?
हाँ, सब अंदर है.
ठीक आहे, चालेल. आपण आता बघूया. हे काय 199ला?
ये शर्ट्स है लेडीज़ का, इसमें भी एम से लेके 5XL 6XL तक है.
अच्छा, लेडीज शर्ट आहे. 5XL पर्यंत आहे काय?
कलर ऑफिस वेयर के लिए बहुत अच्छा.
हां, ऑफिस वेअरसाठी आहे ना हे.
कलर वैरायटी भी इसके अंदर आपको मिल जाएगी.
कपडा पण छान आहे इथं,
कपड़ा सब इम्पोर्टेड कपड़ा मिलेगा.
है ना?
बॉटल ग्रीन भी मिल जाएगा.
अच्छा, यातली कोणती साईज काय 199ला?
हाँ, 199.
M to 5XL. त्यात दाखवते काय आहे. 799ला हे काय आहेत?
ये भी कॉटन गाउन हैंडवर्क,
अच्छा, 799ला. यात काय साईज आहे
ये भी आपको वही एम से 5XL तक
दाखव, एक दोन चार पीस दाखव मला. दुसरे दुसरे दाखव जरा अजून. अरे वा, ब्लॅक पण सुंदर आहे. हा,
विद दुपट्टे के साथ भी है.
हे काय दुपट्टा आहे काय फक्त याला?
हाँ, दुपट्टा भी है.
पॅन्ट नाही आहे ना याला?
नहीं, पैंट नहीं आता.
पॅन्ट नाही. यात हे बघ, हे दाखव जरा, हे पुढचे दाखव मला. येल्लो
ये कॉटन ड्रेस है,
कॉटन ड्रेस दाखव. ते कितीला आहेत?
ये भी सेम है.
सेम 799.
ये 3 पीस है. हाँ, दुपट्टा, सलवार, कुर्ती.
अजून दाखव यात दोन चार पीस दाखव, कलर दाखव वेगवेगळे.
पिंक कलर है, ग्रीन कलर मिल जाएगा, पर्पल कलर मिल जाएगा.
छान आहे, 800 रुपयाला. कॉटन आहेत ना सगळे?
सगळे कॉटन
हे 199ला काय आहे ते? अच्छा, शॉर्ट टॉप आणि कुर्ती आहे 199ला.
कुर्ती है.
यामधले दाखव जरा पीस.
हे बघा. छान. यात साईजेस काय आहेत?
ये भी सेम साइज मिल जाएगा,
अच्छा, सेम साईज मिळतील.
M to 5XL। Colour variety भी है उसमें.
एवढे कलर चार्ट आहे ना?
हाँ, कलर
हे बघा, एवढे कलर आहेत. त्या साईडची कुर्ती दाखव. अच्छा,
पार्टी वेयर
असे फॅन्सी पण आहेत.
वेस्टर्न.
छान. हे दाखव, हे कुर्ती. हे पण 199लाच आहे का?
हाँ, ये भी एक,
छान आहे.
ये भी डेनिम में भी मिल जाएगा.
अच्छा, M to 5XL.
हाँ, फुल साइज, ऑल साइज है.
ठीक आहे. आता हे 399ला दाखव मला. हे 399वाले.
यहाँ ये कुर्ती आएगी,
छान. असे वेगवेगळे पॅटर्न दाखव.
डेनिम कुर्ती. ये लखनवी कुर्ती जो बोलते वो है.
399ला.
बैक प्रिंट भी है
अच्छा.
और कलर वैरायटी भी है. ये भी M to 5XL तक मिल जाएगी. इसमें आपको कलर, ये कलर मिल जाएगा, ग्रीन कलर मिल जाएगा, सब में बैक प्रिंट रहेगा.
छान आहे. पिवळा दाखव, पिवळा.
ऐसे देखो.
पिवळा पण छान आहे. इथं संध्याकाळची चांगली गर्दी असेल ना?
हाँ,
ते बाजूवाले काय आहे ते? बाजूला काय आहे ते?
वो भी कुर्तीज है.
कुर्तीच आहेत का ते पण? अच्छा, 399ला आहे पण.
इसमें आपको बॉटम भी आ जाएगा, ये 2 पीस हो जाएगा.
अच्छा, 2 पीस आहे ना हा?
कोई कोई पीस में 2 पीस है, बाकी ऐसे.
अच्छा, पण ते कोण कोण पीस आहे ते 2 पीस आहे ते 399लाच आहे काय?
हाँ
म्हणजे मिक्समध्ये यात.
हाँ,
छान.
ये देखो, ये कलर भी है.
अच्छा, मेहंदी कलर.
मैं इसमें डेनिम भी मिल जाएगा.
सुंदर आहे डेनिम पण. हे बरं, आता इकडे ये. हे 699वाले दाखव. हे पण छान आहेत हा. 699वाले दाखव.
इसमें भी आपको 2 पीस मिल जाएगा. ये पैंट और वो रहेगा.
हां,
इसमें भी कलर वैरायटी, इसमें सब में पैंट मिलेगी आपको.
अच्छा, पॅन्ट आहे.
सब में पैंट रहेगा. इसमें भी M to 5 XL, 6XL तक रहेगा.
यामध्ये साईज काय आहेत? 6XL पण आहे. 699ला. आता मला पॅटर्न दाखव ना यामध्ये चांगले चांगले असे.
इसमें पैटर्न वैरायटी भी बहुत है. अरे वो एक ये पैटर्न आ जाएगा,
आतमध्ये पॅन्ट आहे ह्याच्यात पण पॅन्ट आहे.
ये सब में पैंट आएगी.
सगळ्यात पॅन्ट आहे ना?
इसको आप नाइट में भी यूज़ कर सकते हैं, नाइट ड्रेस बना के भी यूज़ कर सकते हैं.
699ला. हां हां हां, क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी सब A1 मिलेगी आपको. ये आएगा, फिर उसमें को ये कलर आएगा
बघा, मस्त कलर आहे.
ये पर. फिर ऐसे में कोट सेट आ जाएगा.
अरे वा, 699ला.
ये वो फुल ब्लैक. ये वो
छान. आता या साईडला हे काय आहेत? 499ला एक आहे.
हाँ, इसमें आपको
हे काय 499ला?
499 में कुर्ती है, इम्पोर्टेड फैब्रिक में.
अच्छा, कुर्ती आहे का?
ऐसा भी इम्पोर्टेड फैब्रिक आएगा.
दाखव फॅब्रिक. हा रे, चांगलं फॅब्रिक आहे. तर 499ला. ह्याच्यामध्ये साईजेस काय आहेत?
इसमें भी तुम्हारा वो M से 5XL तक मिल जाएगा.
अच्छा,
इसमें भी कलर वैरायटी है इतनी, कलर वैरायटी आएगी.
ते बाजूला काय आहे 499ला हे?
ये भी वही है कुर्ती, ये थोड़ा फैंसी हो जाएगा,
अच्छा, कुर्ती येते आपण. ओके.
ये थोड़ा फैंसी हो जाएगा.
आणि इकडे काय आहे ते 1199.
ये कोट सेट है इम्पोर्टेड में, डेनिम में कोट सेट.
काय आहे? अच्छा, पॅन्ट आणि
कोट सेट जो अभी चल रहा है ना मार्केट में, ट्रेंड है वो.
हां हां हां,
इसमें भी कलर वैरायटी जो आपने बच्चों में कुर्ती में देखे थे, ये बड़े में.
याच्यामध्ये दाखव, कलर दाखव मला. व्हाईट दाखव, ब्लॅक दाखव, असे वेगवेगळे कलर दाखव मला. 1199ला आहे.
इसमें आपको पर्पल कलर आ जाएगा, स्काई कलर आ जाएगा, ब्लैक कलर आ जाएगा.
व्हाईट दाखव एक.
येलो में आएगा, इसमें वाइट में आएगा.
छान आहे रे, क्वालिटी मस्त आहे. पण बघितल्यावरतीच आहे ना क्वालिटी छान वाटते. हा, हे काय कपडा खूपच सुंदर कपडा आहे का, चांगला कपडा आहे.
डेनिम है, इम्पोर्टेड कपड़ा है.
आहे ना. 1199ला. साईजेस काय याच्यामध्ये?
इसमें भी आपको M से 5XL तक मिल जाएगा.
अच्छा, हे 599ला.
कॉलर भी है, विदाउट कॉलर भी मिल जाएगा.
अच्छा, विदाऊट कॉलर, कॉलर पण आहे, दोन्ही आहे काय?
कॉलर चाइनीज़ कॉलर.
ओके, हे कॉलरमध्ये आहेत काय?
हाँ
ठीक आहे. आणि हे काय इकडे, हे चिकनकारीमध्येच आहे काय?
हाँ हाँ, इसमें भी हाँ फक्त इसमें कलर वैरायटी भी है.
600 रुपयाला. फक्त कुर्ती आहेत ना या? ओके.
ये सब कलर है उसके. और ये कराची लुक में कुर्ती आ जाएगी. आपने गाउन देखे थे ना अभी, उसी के अंदर ये कुर्ती है, कलर वैरायटी.
छान कुर्ती आहे, 600ला.
हाँ,
मस्त आहे.
ये कलर,
छान आहे,
पिंक कलर, ग्रे कलर भी है उसके अंदर.
छान. आता या साईडला कोणते ते? 1249, 1250 वाले हे काय आहेत?
हाँ, ये भी कोट सेट है, एम्ब्रॉयडरी वर्क शॉर्ट में.
अच्छा.
आपने जो पहले देखे वो लॉन्ग में था, ये शॉर्ट में. ये सेम कलर इसमें भी आ जाएगा. M to 5XL तक इसमें भी साइज़ मिल जाएंगे. ये भी डेनिम में आएगा, फुल इम्पोर्टेड कपड़ा. इसमें एक ये कलर है.
छान आहे आपण, मस्त आहे हा कलर पण छान आहे.
अपने जो भी कलर रहेंगे सब इंग्लिश कलर रहेंगे इसमें. कोट सेट सब इंग्लिश कलर है, जो कलर मार्केट में जल्दी देखने नहीं मिलते.
हा, इंग्लिश कलर आहे सगळे. छान आहे, पण मस्त आहे. आई शपथ, गरम तर एवढं होतंय ना.
एक ये कलर है.
काय कलर आहे, पिस्ता कलर. अच्छा, आणि इकडे काय आहे 600 रुपयाला?
ये सब नॉर्मल गर्मियों में पहनने के लिए.
अच्छा.
इसमें भी M to 5XL. ये वो गिफ्ट भी दे सकते हैं.
हे पण छान.
इसमें भी कलर वैरायटी है. ये देखो, ऐसी कुर्तियाँ भी आ जाएगी. ये भी इम्पोर्टेड फैब्रिक.
ओके, 600ला आहेत ना या साईज?
ऑफिस वगैरह में इसमें भी M to 5XL. Office वगैरह में भी यूज़ कर सकते हो, पार्टी वगैरह में
छान आहे पण.
गिफ्ट वगैरह भी दे सकते हैं किसी को, बर्थडे वर्डे गिफ्ट देना है तो.
नाही, सुंदर आहे, कपडा चांगला आहे पण याचा. इकडे काय 999ला?
999 में ये प्लेन कोट सेट है, ये वही फैब्रिक अभी आपने देखे ना 1250 में.
हां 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 आणि हे काय बाजूला इकडे?
ये भी कोट सेट ही है
अच्छा, 999ला आहे.
999 में. इसमें भी कलर वैरायटी है.
छान.
इसमें भी वो आपने वो ब्लैक देखे थे एम्ब्रॉयडरी वर्क में, ये प्लेन में
राखाडी कलर.
Grey shade.
आणि इकडे काय आहे 599ला? कुर्तीच आहे का हे पण?
हाँ, ये भी कुर्ती है.
अच्छा.
ये कैसा उसी का, ये उसी का साइज वाइज है.
अच्छा, हे सगळे कुर्तीज आहे ना?
हाँ, उसका ही साइज.
त्यांचे साईज आहे. आणि इकडे काय मागे 1250 रुपयाला हे काय आहे?
ये एकदम वेल्डिंग लुक, शादी वगैरह में पहनने जाने का.
छान.
इसमें आपको सब 3 पीस ही मिलेगा फिर दुपट्टे के साथ.
1299 ना? 1249, 1250.
हाँ,
व्हाईट दाखव याच्यामध्ये कलर.
पिंक देखे थे आपने उसका कलर.
छान कलर आहे आपण. इकडे काय येते 600ला?
ये डेनिम कुर्ती है,
अच्छा,
आपने कोट सेट देखे थे उसी की वैरायटी में.
ओके. आणि इकडे काय मागे हे 1500ला?
इसमें आपको ये सब, ये आपको कोट सेट आएगा नीलन कपड़े में,
अच्छा, लिनन कपड्यामध्ये.
Pant with pant.
अच्छा, विथ पॅन्ट. छान आहे 1500ला. दादा थोडा आवाज कमी बंद कर ना जरा गाण्याचा. ह्याच्यामध्ये अजून हे काय बाजूला काय आहे?
ये सब इम्पोर्टेड कपड़े में
छान. 1500ला ना?
आप कपड़े को हाथ लगाएंगे तो समझ में आएगा का फैब्रिक क्या है वो.
नाही, खरंच क्वालिटी आहे हा. छान क्वालिटी चांगली आहे.
सब इम्पोर्टेड फैब्रिक है.
1500 रुपयाला आहे. सायझेस काय पण त्याच्यामध्ये?
इसमें हर साइज़ मिल जाएंगे आपको, 5XL तक मिल जाएगा.
अच्छा, सुंदर. यात काय इकडे? इकडे काय हे डेनिममध्ये आहेत काय हे?
हाँ, डेनिम में.
699ला.
हाँ, इम्पोर्टेड.
कुर्ती आहेत ना फक्त या?
हाँ.
जे लॉंग कुर्ती मला वाटतं वन पीस टाईप आहे.
हाँ, वन पीस जीन्स वगैरह आप पे पहन सकते हैं. इसमें भी डिज़ाइन वगैरह है.
छान आहे पण. 699ला या. सेम साईज आहे ना सगळे?
हाँ सब.
इथं पण सेम तेच आहेत.
हाँ,
इकडे पण 799ला सेम कुर्ती आहे. आणि इकडे काय 599ला.
कोट सेट है वो.
हे पण कॉट सेटच आहे. हे पण कॉट सेट आहेत. आणि इकडे पण 799ला कुर्तीज आहे ना? या दाखव, या इकडच्या एम्ब्रॉयडरी कुर्ती आहेत ना, या दाखव.
हाँ, ये एम्ब्रॉयडरी कुर्ती है. एम्ब्रॉयडरी कलर वैरायटी भी मिल जाएगा इसमें.
छान आहेत हा. 800 रुपयाला आहेत या. साईज सेम आहेत सगळ्या?
हाँ सर, M to 5XL 5XL colour है.
5XL पर्यंत आहे का? M to. छान, चल चालेल. हे कॉट सेट आहेत ना इकडे?
ये कोट सेट है.
600 रुपयाला.
हाँ,
हे कॉट सेट आहेत.
वो जीन्स वगैरह.
अच्छा, जीन्स पण आहेत का इकडे?
हाँ,
दाखव, एक दोन जीन्स दाखव. जीन्स आहेत मला वाटतं. अजून काय लेगीज पण आहेत काय?
लेगिंग्स भी है, जीन्स.
जीन्सची काय प्राईस आहे?
ये 499 में.
अच्छा, काय साईज असणार जीन्समध्ये?
जीन्स में अपने पास है 24 से 40 तक.
ओके. आणि लेगीजची काय प्राईस असणार?
100 रुपीज़.
100 रुपये.
हाँ,
हे काय, हे पण जीन्सच आहेत काय?
ये जीन्स है, ये भी 100 रुपीज़ वाली है.
100वाले?
हाँ,
एक दाखव बरं. अच्छा, चालेल. हे बघा, यात आपण सगळं काही कवर केलेलं तुम्हाला दाखवले मी. हे बघा.
और अपना ये भी है.
काय आहे?
अजून काय आहे?
प्लाझो.
अच्छा, प्लाझो पण आहे.
प्लाझो भी है.
प्लाझो कितीला आहे?
इम्पोर्टेड फैब्रिक 199.
199ला.
इसमें भी हर कलर मिल जाएंगे, वाइट है, ब्लू है, ग्रीन है,
ओके,
सब कलर मिल जाएंगे.
199ला प्लाझो.
Black colour.
Free साईजवाले आहेत काय प्लाझो हे?
हाँ.
फ्री साईजवाले आहेत?
नहीं, इसमें भी आपको एम से लेके 6XL तक मिल जाएगा.
हां, प्लाझोमध्ये पण सेम प्राईस असणार 199.
हाँ, 199.
अच्छा, छान रे, चालेल, चल thank you. हां,
Thank you.
तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.